हम्म.
आता अजून
आहे चारा तिथं, पाणी आहे, चारा आहे.
ते एक ओव्हर घेतील ते.
होतं लहान मोठं तयार. किती वर्ष झाली?
पार त्या आखाडा जवळ.
कोणला?
पदर थोडे.
नाही, मग लागतच आहेत मग चारा आता भेंडी झाला असं
मग आता झाला काय झाला शियाळ्या पण मस्त
नाही चारा सगळं डेअरी जायला.
डेअरी किती लोक येते त्याच्याकडे धार काढून झाली त्या टायमा आता दूध येते पिपळा.
बाई.
दूध मग ते होतं त्याला ते मला कापतो लोकांच्या देणं काय.
ते दारात
शेळ्या पण ती भेंडी आता.
गाई होती पहिल्यांदा ते.
ती लहान ती मोठी होती खायला ते गदर हे ते ते ते.
कांद्याचं गहू लावलं.
लावलं खाला. ते कुठून आणते लोकांच्या घरात?
लोकांचे मालक नाही.
कापड माझा
पहिल्यांदा डोक्याला आणते गाई, आता बैल.
आणि आता होत नाही.
आता गाडीत
आणि आता कुठे जाणार बाबा आहे ना.
उचल
बोला, कमेंट करा, लाईक करा.
वरली करायचं बसून पाणी काढलं अशी बैल बनली आता.
पाणी
हा गेली काढली गेली काढली मग झालं. लोकांची कापूस कांदा.
हिरा.
हे टाकलं.
कांदा.
आता लोकांनी कांदा घातला
म्हणजे काय ते असं वरनं फुगायचं लांब लांब चांगलं.
हा तेच करत होते लावायला होतच नाही, लई लावायला. सोयाबीनची पैसे आली गव्हावर मिशन.
हम्म.
आता काय चिंते का नंदे.
लय पेरली.
हिरा.
दोन दोन तीन तीन.
हॅलो हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात?
पण मला
लाईक केलं, thank you.
ते हाय की नाही.
बारीक केली. दादा शेजारी पडली काय? ते बाबा कोण सगळे पडले
बरोबर दिसत नाही. हा, लाईट गेलेली आहे त्यामुळे बरोबर दिसत नाही.
मी एक केलती
ही लाईटच जाते, काय करावं. लाईटच गेली लाईट.
पोरं स्कूलला गेले, ते पोरं ट्युशनला गेले, ते येतो तर बशी आणि तिकडे कोणी हा.
रोज पण लाईट जाते. लाईट चालू केली की तिला काय होतं काय माहित.
काय
तरी मग मी ना आवाज.
बोला, कमेंट करा, लाईक करा. आता नाही येत लाईट.
आणि ते येतं.
ताई, तुमची आणि आमची बरोबर लाईट गेली हो ना. लय वेळची लाईट गेली, ती काही येतच नाही. लाईट आल्यावर तर ते लाईटच येणार नाही.
काय?
लाईक केलं, thank you. Comment पण करा. लाईक डन केलं ताई, thank you. बाकीचे नुसते लाईक करून गेलेत. ते धुळक छान झालं चाललं होतं, पण ते थोडासा लाईटच गेली. म्हणलं मग जाऊ द्या, लाईट आल्यावर चालू करू. तर ती काय लाईट येतच नाही. डाळबट्टी हो, डाळबट्टी. लाईट गेलेली आहे. नमस्कार ताई, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे.
स्वस्ता बी आहे.
बोला, सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक केलं, thank you. Like done केलं ताई, thank you.
झालं का जेवण दादा तुमचं? चहा वगैरे? बोला.
नाही गणपतीला ते पण दवाखान्यात
इतक्या नरम मस्त झाल्या ना,
ड्युटी.
खरंच खूप नरम आणि खूप पाकळीदार झाल्या.
ते कधी कधी आयतारी
बोला, कमेंट करा.
काढून
हाय हाय, हॅलो, नमस्कार. लाईट गेली म्हणून तसं दिसायला लागलं, नाही तर खूप छान टेक्चर पण छान आलं आणि तळी पण खूप छान, पाकळ्या पण खूप छान सुटल्या. मी पाकळ्या दाखवते तुम्हाला एकदा काढल्याच्या नंतर. ताई तुमचं गाव? माझं गाव जालना. तुमचं? खूप व्हायरल झाली बरं लाईव्ह, पण मीच बंद केली उगाचच. 600, 1100, 1200 लोक होते. मला पाकळ्या दाखवते. हे पहा किती छान पाकळ्या सुटल्या त्याला. बोला, सगळ्यांनी कमेंट्स करा. बोला, कमेंट करा.
त्याला कसं आपल्याला पैसे भेटत आपल्याला लाख लाख जाते चार महिने लाख लाख रुपये.
काळं काळं दिसत असेल तुम्हाला. तुमचं गाव कोणतं?
खोबरं
मराठीत कमेंट करा.
हा.
हाय हाय ताई, नमस्कार. कशा आहात? खूप खूप स्वागत आहे ताई तुमचं. श्री स्वामी समर्थ. बोला. बोला ताई. एकच कमेंट केली, करा कमेंट आणखीन. हे पहा, मस्त वरण केलं आणि बट्टी बनवली. करू का बंद मग लाईव्ह? ताई, जरासं वरण प्यायला वाट लावू घेता का? जरासं प्यायला देता का? अच्छा, वाटीत घेता का? ताई, जरासं वरण प्यायला वाटीत देता का? अच्छा, वरण प्यायचं का?
पण
चतुर्थी आहे ना. मीठ टाकलं का वरणात? मीठ टाकलं.
आपण
हाय. मराठीत कमेंट करा, मराठीत.
तिकडे वावरच घ्यायचं. बारीक करायला काय नाही.
ताई, दाजी कुठे गेले? दाजींना रामराम सांगा बरं. बरं बरं दादा. नवनाथ दादा, कमेंट चांगली करा. ताई बोला ताई. मला म्हणल्यापेक्षा घरच्यांना जर म्हणले ना, तर ती रोज तुम्हाला छान छान पदार्थ करून घालेल. रोज एक नवीन प्रकारचं. ओके, सॉरी हो. वसंत दादा, जेवण झालं का? अजून तर ताई काही स्वयंपाक झाला नाही, शेतातून आत्ताच आलो. हो का? स्वयंपाक झाला नाही का? नाही दादा, तुमचं जेवण लवकरच असतं ना, त्यामुळे बोलले. आज मी लवकर आले, त्यामुळे मला वाटतं की तुमचं जेवण झालं असेल. मी स्वयंपाकाला लवकर लागले आज. चालल्या का तिकडं?
हा येते का जाऊ? काढून घेतली ना बाजूला.
बोला, कमेंट करा. आज काय लाईट येत नाही वाटतं. हॅलो गुरं. 16 नंबर लाईक केलं आहे, thank you.
स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती खूप खूप. बोला, कमेंट करा. ताई, आज आमची तगडी व्हायली नाही, धपाटे बनवायचे. ताई, आज आमची तयारी व्हायची आहे आणि धपाटे बनवायचे आहे. हो का? अरे वा, छान. मग गेट लावून घ्या पूर्ण. का डिलीट केला मेसेज? <laughs> वाचला होता मी नीट. डिलीट नका करू मेसेज. इतक्या नरम झाल्या ना आज, खरंच ना खूपच नरम झाल्या. आणि बिचारी ताकाची कढी आणि धपाटे व्हायचे आहे आत्ता. हो का? अच्छा, मी म्हटलं काय. चला, करते बंद आता मी. खूप गरमी व्हायला लागली मला आणि लाईव्हवरती बी कोणी नाही. चल, मगाशी इतके जण होते आणि मला वाटलं नेट संपलं, मेसेज पडला तर. आणि ते नेट होतं, पण कसं काय मेसेज पडला का ना, तर मी बंद केली. मग परत चालू केली, तर आता कोणी येणार नाही. ताकाची कढी, वाव. त्यासोबत भात बनवा, मस्त लागतो. भजे, कढीमध्ये भजे पण खूप छान लागतात. धपाट्यासोबत खूपच छान लागते. मला पण द्या 2-3 धपाटे मग. चला, मी पण उद्या बनवेल धपाटे.
ओके ताई, बाय बाय. हो हो, बाय. खा मस्त कढी धपाटे. धपाट्यासोबत फिक्कं वरण पण खूप छान लागतं. तडका वरण बनवायचं. तर झालं, तीन गाणं काढते. त्यात काही ते शिजाना नाही.